महत्त्वाचं म्हणजे हा जो रस्ता आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, तो जो थेट दादरकडे येत असतो, मात्र सायन कनेक्टर जवळ, सायन चुनाभट्टी कनेक्टर जवळ मोठ्या प्रमाणावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. रिक्षा ज्या आहेत त्या आडव्या लावण्यात आलेल्या आहेत आणि रोष जो आहे ते या ठिकाणी भीम अनुयायी व्यक्त करताना दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे सायनच्या पुढे कोणतीही रिक्षा रिक्षाचा प्रवास जो आहे तो होत नाही, हा नियम आहे. मात्र आजच्या दिवशी काही प्रमाणात ही मुभा जी आहे सहा डिसेंबरच्या दिवशी मुभा दिली जाते, मात्र आज रिक्षा घेऊन जाऊ नका असं पोलिसांनी तिथं सांगितल्यामुळे काही रोष जो आहे त्या ठिकाणी भीमानुयायी व्यक्त करताना दिसत आहेत. मज्जाव केल्याने, रिक्षा पुढे घेऊन जाण्यास मज्जाव केल्याने त्या ठिकाणी त्या ज्या रिक्षा आणल्या होत्या त्या रिक्षा रोखलेल्या आहेत आणि रास्ता रोको जो आहे तो केला जात आहे. मागच्या जवळपास दीड ते दोन तासापासून हा रास्ता रोको सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक कोंडी जी आहे ती झालेली आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आजच्या दिवशी सहा डिसेंबरच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती भीम अनुयायी जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशभरातून मुंबईमध्ये दाखल होत असतात. मोठा ताण जो आहे तो वाहतूक व्यवस्थेवरती असतो आणि अशामध्ये रास्ता रोको केल्याने अधिक प्रमाणावरचा ताण जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
धन्यवाद विशाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण पाहू शकतोय चुनाभट्टीजवळ आंबेडकर अनुयायांचा रास्तारोको आंदोलन सुरू आहे.